नमस्कार, माझे नाव वैष्णवी भागवत खटिंग. मी इयत्ता 6वीमध्ये शिकते. शाळेचे नाव NBS Swatantryaveer Savarkar Vidya Mandir व उच्च माध्यमिक विद्यालय, सायरा खटिंग. माझ्या विषयाचे नाव आहे वृक्षवल्ली आम्हास सोयरे. वृक्ष आमचे मित्र, त्यांना नका तोडू कोणी. वृक्ष आमचे मित्र, त्यांना नका तोडू कोणी. अहो, पण आजकाल अशी गाणी फक्त शाळेतच गाण्यासाठी वापरली जातात, परंतु यापर्यंत कुणीच प्रयत्न करत नाही. हीच तर खरी खंत आहे. संत तुकोबाराय म्हणतात, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. मित्रांनो, शाळेत शिकवलेल्या शिक्षकांशिवाय निसर्गातील काही घटक हे आपले गुरुच असतात. डोंगर, नदी, प्राणी, पक्षी, वनस्पती असे अनेक घटक आपल्याला काहीतरी ज्ञान देत असतात. या पर्यावरणातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे झाडे. वृक्षामुळेच आपल्याला पर्यावरणातील स्वधर्म राखले जाते. त्याचे आवश्यक पृथ्वीचे तापमान, जीवसृष्टी, धूप, अन्नसाखळ्या, जीवसृष्टी असे अनेक आपल्याला वृक्षाचे परिणाम होत असतात. म्हणून वृक्षाचे महत्त्व ओळखले पाहिजे, त्याचे स्वधर्म केले पाहिजे. मित्रांनो, शेकडो वर्षापूर्वी साधू संतांनी वृक्षाचे महत्त्व पटले होते. साधू संतांनी वृक्षाला आपले नातेवाईकच मानले होते. संत तुकोबाराय आपल्या अभंगात लिहितात, वृक्षवल्ली आम्हास सोयरे, वृक्षवल्ली आम्हास सोयरे, वनचरे पक्षी हे सुस्वरे आळविती. मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी साधू संतांनी वृक्षाचे महत्त्व पटले होते. वैज्ञानिक युगातील सुशिक्षित बुद्धिमान मानवाला का कळत नाही? मानवाला का कळत नाहीत? आज जगात लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढत आहे. या बेसुमार वाढणाऱ्या लोकसंख्येचा गरजा पूर्ण करण्यासाठी कोणीच मानव आज मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करत आहे, पण त्याला हे कळत नाही की ते वृक्षावर नाही तर स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारत आहे. आज आपण पाहत आहोत की मानव चारही बाजूनी नैसर्गिक आपत्तीमुळे कोसळत आहे. कुठे दुष्काळ, कुठे महापूर, कुठे भूकंप, तर कुठे दरड कोसळून दुर्घटना घडते, तर कुठे तापमानामुळे बर्फ वितळून पृथ्वीचे अस्तित्व धोक्यात येत आहे, धोक्यात येत आहे. या सर्व संकटांचा नीट अभ्यास केला तर असे लक्षात येईल की यामागे असणारे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे वृक्षतोड. आपण मानव स्वतःच्या स्वार्थापायी मोठ्या प्रमाणात जंगलतोड करत आहे. आज जंगलाचा राजा मानवी वस्तीत घुसू लागला. कधी काळी आंब्याच्या बागेत जाणाऱ्या कोकिळेचा आवाज ऐकू येत नव्हता. धो धो पाऊस पडणारा दिसत नव्हता. धो धो पाऊस पडणारा दिसत नव्हता. नदीच्या पाण्याला मधुर सूर ऐकू येत नव्हता. जंगलातील राजमेवा चाखायला मिळत नव्हती. मित्रांनो, उठा, जागे व्हा, येणारे संकट ओठा. एक दिवस असा येईल की मानवच अस्तित्वात राहणार नाही, मानवच अस्तित्वात राहणार नाही.
आपण आपल्या भविष्यातील झाडे लावलीच पाहिजे, नाहीतर येणारी भावपिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही. प्राण्याचं, पक्षाचं अस्तित्व राहणार नाही. पृथ्वीतील जीवसृष्टी नष्ट होईल. मानवजातीच्या अस्तित्वात झाडे लावलीच पाहिजे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, झाडे लावा, झाडे जगवा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.